श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित Latur college of physiotherapy,
pharmacy, science, nursing,
BCA आणि ITI
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic, Latur
या सर्व कोर्सेसमध्ये 2024-25 करता प्रवेश सुरू.
11वी 12वी नंतर physiotherapy,
GNM nursing, BCA, B pharmacy आणि 10वी नंतर पॉलिटेक्निक मध्ये artificial intelligence, computer, electrical, civil.
D pharmacy, M pharmacy IT, mechanical, 11वी 12वी junior science कॉलेजमध्ये नीट आणि JEE ची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा 940 389 0372.
9860777105.
पत्ता SVSS educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. मी गायकवाड शीलरत्न नवनाथ, सामाजिक कार्यकर्ता, आमचे सहकारी कांबळे अशोक आणि पूर्ण आमचा जनसमुदाय. आज आम्ही अमरण उपोषणाचा पाचवा दिवस आहे. त्रिपुरा महाविद्यालय येथे पेपरफुटी 2021 साली झालेली आहे आणि त्या पेपरफुटीबाबत आणखी कुठलीही ठोस कारवाई झालेली नाही आणि जोपर्यंत ठोस कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही अमरण उपोषण सोडणार नाही. हे आमचं सरकारला आणि इथल्या जिल्हाधिकारी आणि SP साहेबांना नम्र आणि नम्रतेचं निवेदन आहे. 2021 साली जी पेपरफुटी झालेली आहे त्यामध्ये उमाकांत होनराव संस्थेचे संस्थाचालक, संस्थेचे प्राचार्य सुलोचना केवळराव आणि त्यांची मुलगी प्रेरणा होनराव ही भाजपाची प्रवक्ता असल्यामुळे संबंधित प्रकरणाला वेगळे वळण आहे आणि संबंधित प्रकरण हे दाबलं जात आहे. त्यासाठी आमचं एक म्हणणं आहे की यांची CBI मार्फत चौकशी करावी. संबंधित उमाकांत होनराव, सुलोचना केवळराम आणि प्रेरणा होनराव यांची नार्को टेस्ट घ्यावी आणि जो व्यक्तीने पेपर फोडला आहे त्याची सामदेव जोशी याची पण नार्को टेस्ट घ्यावी, ही आमची मागणी आहे. आणि जोपर्यंत ही मागणी मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण सोडणार नाही. संबंधित SPने जर याच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला तर संबंधित पुढील वादास माननीय SP आणि जिल्हाधिकारी जबाबदार राहतील. हे मी महाराष्ट्राच्या गृहमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि पोलीस संचालक यांना कडक शब्दात इशारा करतो.